नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण Champions trophyचे Team Indiaचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेची सुरुवात एकोणीस फेब्रुवारीला कराची येथून होणार आहे, तर अंतिम सामना नऊ मार्चला होणार आहे. या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी झाले असून यांच्यात पंधरा सामने खेळवले जाणार आहे. हे सर्व सामने पाकिस्तानमधील रावळपिंडी, लाहोर आणि कराची येथील मैदानावर रंगणार आहे. तर Team Indiaचे सामने दुबईत आयोजित करण्यात आले आहेत. Team Indiaच्या गटात बांगलादेश, पाकिस्तान आणि न्यूझीलंड असणार आहे. त्यामुळे भारताचे साखळी तीन सामने होणार आहे. हे सर्व सामने कुठे, कधी आणि केव्हा होणार हे पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर स्पर्धेतील भारताचा पहिला सामना वीस फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध दुबईमध्ये होणार आहे. त्यानंतर पुढचा सामना पाकिस्तान विरुद्ध खेळला जाणार आहे. तेवीस फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान असा हायव्होल्टेज सामना चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. तर भारताचा साखळी फेरीतील शेवटचा सामना न्यूझीलंड विरुद्ध दोन मार्चला खेळला जाणार आहे. हे सर्व सामने दुबईमधील एकाच मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. तर असे असणार चॅम्पियन ट्रॉफीचे भारताचे वेळापत्रक. मित्रांनो, तुम्ही कोणता सामना पाहण्यासाठी उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.